व्यासपीठावर उपस्थित प्रिन्स कदमजी, प्रिन्सेस मॅडम, बंधू महेंद्रजी आणि आपले सगळे मित्रबंधू, मी आपल्या सर्वांना सर्वप्रथम सर्व नमस्कार. मी काय असंच काढू का? मी आज जेव्हा महेंद्रजी तुम्हाला काल सांगितलं की उद्या एक आपण कार्यक्रम ठेवलेला आहे सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी ज्या लोकांनी अचीव केलेला आहे, म्हणजे एक चांगला उपक्रम तुम्ही घेतलेला आहे. नक्कीच सरकार सत्कार गोष्टींचा सत्कार तर करायलाच पाहिजे, पण याच्यानी बाकी लोकांना पण एक प्रेरणा मिळते आणि प्रेरणा मिळायला पाहिजे. का मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. सर्व लोक मला म्हणतात की कोकणाची लोक वेगळी आहेत, कोकणाची लोक वेगळी आहेत. तर काय वेगळी आहेत? कोणी एक गंमत सांगतं तर दुसरा दुसरी गंमत सांगतो. एक त्याच्यातली एक गंमत अशी आहे की सर्व लोक म्हणताना म्हणतात, आवाज कमी करा, सर्व लोक म्हणताना म्हणतात की कोकणाची लोक खूप हुशार आहेत, पण त्यांची हुशारी फक्त त्यांच्या पुरता मर्यादित आहे. मी म्हटलं कसं? तर बघ, ते म्हणतात बघा, कोकणाचा माणूस हुशार असेल आणि बाकी महाराष्ट्राचा देशाचा माणूस हुशार असेल त्याच्यामध्ये फरक असतो. महाराष्ट्राचा बाकी देशातला जो माणूस आहे तो जेव्हा हुशार होतो तो काहीतरी मोठी इंडस्ट्री दोनशे तीनशे जणांना एकदम सेट करून जातो. म्हटलं हा हे आहे. म्हटलं मग कोकणाचा माणूस काय? कोकणाचा माणूस एवढा हुशार असतो की तो डायरेक्ट नोबेल पुरस्कार घेऊन जातो, पण तो कोणाला सांगत नाही. आता जर मी बघायला गेलं, मी खरंच म्हणतो, मी जेव्हा केसेससाठी गावागावांमध्ये फिरतो, मी बघतो की कोकणाच्या गावागावांमध्ये इतके हुशार व्यक्ती आहेत, पण त्या गावाच्या आजूबाजूच्या दोन घरांना माहिती असेल, बाकी कुठल्या गावालाच माहित नाही की हे व्यक्ती आपल्या गावात येतात. म्हणायला गेलं तर मला नुकतंच काहीतरी एक दीड महिना झाला की कळालं की भाऊ, जे आपले भाऊ कदम आहेत ते पण आपल्या सावडावच्या गावाच्या इकडेच राहतात. जे गंगूबाई जी सिरियल होती ते जे सावंत मॅडम आहेत ते पण सिंधुदुर्गचे आहेत. हो हो, ते पण ते सावंत. एवढे कलाकारांचे म्हणजे नावं आहेत जे सिंधुदुर्गमध्ये येतात, एवढे मोठ्या मोठ्या लोकांची नावं आहेत जे सिंधुदुर्गमध्ये येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं I S I P S पण बनतात, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच माहित नाही. सगळ्या अशा गोष्टी असतात की का माहित नाही आपल्या लोकांना. आपला जेव्हा सिंधुदुर्गचा व्यक्ती एकटा वरती जाऊ शकतो, तो सगळ्यांना घेऊन का नाही जाऊ शकत? त्यांनी सगळ्यांना घेऊन जायला पाहिजे. म्हणून महेंद्रानी जे उपक्रम घेतला ते खरंच चांगला आहे की त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तो सर्वांना सांगतोय, बघा तुमच्या माझ्यामध्ये राहणारी हे सिंधुदुर्गचे नागरिक आहे, ते एवढ्या चांगल्या पदावर निवड होऊ शकतात तर तुम्ही सर्व पण निवड होऊ शकतात. आणि आम्हाला हेच पाहिजे आहे. मी पण याच्यासाठीच आहे की इथे मी आलो, आपल्यामध्ये दहा ते पंधरा पण लोक झाले, मी म्हणले की माझा दिलेला जो वेळ आहे तो नक्कीच सार्थक झाला आहे.
मला हेच पाहिजे. कोकणाचा माणूस हुशार आहे तर तो हुशार एवढा पाहिजे की एक दुसऱ्याला तो गाईड करेल, एक दुसऱ्याला तो सोबत घेऊन जाईल. जे पण मार्गदर्शन हवं, तुम्ही जे सत्कार मूर्ती आजचे जे आहेत त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या, किंवा पाहिजे तर माझ्याकडे या. माझे ऑफिसचे दरवाजे तुमच्यासाठी नेहमीच उघडे आहेत, कधी येऊन तुम्ही मला विचारू शकता. पण इथे तुम्ही जे आहेत सर्वचे सर्वजण काही ना काही कोणत्या ना कोणत्या पदावर नक्कीच निवडल्या जाईल, याचं तुम्ही नक्की एक प्रॉमिस घ्या, आज एक शपथ घेऊन टाका. आणि मित्रांनो, एक शपथ तर आपण आज घेऊयाच, पण याच्या पुढे पण मी म्हणतो, महेंद्र, तुम्ही जे आपले सत्कार मूर्ती आहेत आज त्यांना बोलायला एक संधी द्यायला पाहिजे. येस, ते जेव्हा सांगतील तेव्हा तुम्हाला कळेल की किती परि-, परिश्रम याच्यासाठी घ्यावं लागतं. सिंधुदुर्गमध्ये मी मानतो की फार असे, अ, मोठे रिसोर्सेस नाही आहेत, मोठं शहर नसल्यामुळे तिथे मोठे मोठे काही एकदम मोठे अकॅडमीज नसतील, त्याच्यामध्ये जे एकदम शिक्षक बाहेरून येणारे असतील, दिल्लीमधनं असेल की मुंबईमधनं असेल, ते लोक येत नसतील एखाद्या वेळेस. पण लोकल लेवलला महेंद्र आणि त्यांच्या टीमने एकदम चांगला का-, कार्यक्रम हा घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने आपल्या सर्वांपर्यंत हे सगळं इन्फॉर्मेशन ते पोहोचवतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बाहेरचे जरी लोक येत नसतील, हा जी अकॅडमी प्रिन्स आणि महेंद्र यांनी जी ओपन केलेली आहे त्याच्यामध्ये ते सतत माझ्याशी पण भेटत असतात की तुम्ही पण सर या, तुम्ही पण एकदा भेटून घ्या, आपल्या आमच्या मुलां आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी एकदा बोला. मी म्हटलं महेंद्र बोलेल तर मी नक्की, पण त्याच्या पुढे पण विद्यार्थ्यांनी एक काहीतरी करायला पाहिजे. तर करायला काय पाहिजे मग? तर बघा, फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे तुम्ही एक्झाम देणार आहेत, ज्याच्यावर तुम्ही ध्येय घेतलेलं आहे, त्याचं मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की हे एक लॉंग मॅरेथॉन असते. ही मॅरेथॉन कसं जिंकतात? मॅरेथॉन जो पण व्यक्ती असतो तो प्रॅक्टिसने जिंकतो. प्रॅक्टिस म्हणजे काय? आज आपल्याला मोटिवेशन वाटलं, आपण घेतलं, आज आपण अठरा तास अभ्यासाला बसलो, उद्या परत आपण तीन चार तासावर येतो, परवा परत एक दोन तासावर येतो, तेरवाच्या दिवशी आपण परत म्हणतो काहीतरी मोटिवेशन पाहिजे. नाही, मोटिवेशन असं नाही आहे. तुम्हाला एकदा काही मोटिवेशन वगैरे मिळालं तर तुम्ही त्याला हॅबिटमध्ये घेऊन टाका. ही मॅरेथॉन कशी जिंकतात? मॅरेथॉन जिंकण्यासाठी तुम्हाला एक सवय पाहिजे, तुम्हाला एक हॅबिट पाहिजे. हॅबिट कशी बनवायची? तर रोज सकाळी मी उठणार, सकाळी उठल्यानंतर पेपर वाचणार, पेपर वाचल्यानंतर माझा दिवसाचा पूर्ण अभ्यास सुरू करणार, कमीत कमी वेळ टाइमपास वगैरे करणार. टाइमपास म्हणजे काय, कधी कधी आपल्याला वाटत असतं की नाही आता अभ्यास नाही, काहीतरी वेगळं करूया, गाणे ऐकूया किंवा बाहेर जाऊया, मित्रांशी बोलूया वगैरे वगैरे. नाही, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज खूप कमी करा. तुम्ही जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करताय तर तुमचं सोशल मीडिया वगैरे पण बंद असलं पाहिजे.
ठीक आहे. मी माझं पण एक्झाम्पल देतो की मी जेव्हा दोन दोन वर्ष युपीएससीचा अभ्यास करत होतो, मी एक पण सोशल मीडिया ऑन नाही ठेवली, ना मी फेसबुक ऑन ठेवलं, ना व्हॉट्सॲप, ना इंस्टाग्राम, काहीच नाही. फक्त मी घरी रात्रीच्या वेळी घरी एकदा कॉल करायचो, तेवढाच माझा कॉल होता. त्याच प्रकारे तुम्ही सर्वांनी करायला पाहिजे की सगळं सोशल मीडिया वगैरे त्याग करून टाका आणि अभ्यास आहे ते अभ्यास त्या त्यात तसंच ठेवा तुम्ही. नक्कीच मी सांगतो, जे पण आपल्या सत-, सत्कार मूर्ती जेवढे पण आहे त्यांनी पण तेच केलेलं आहे. सांगताना जे सिलेक्ट असतात ते तुम्हाला भरपूर सांगतील, नाही नाही मी दोनच तास अभ्यास केला, सगळं खोटं सांगतात ते. ठीक आहे, सगळे एकदम, अ, सिलेक्ट झाल्यानंतर सगळे कूल बनतात, नाही मी चार तास अभ्यास केला, मी एकदम निवांत, असं कधीच होत नाही. अभ्यास तुम्हाला अभ्यासच करायला लागेल, कंटिन्युअस अभ्यास करायला लागेल आणि ती हॅबिटमध्ये ठेवायला लागेल. एकाच दिवसात अठरा अठरा तास अभ्यास नका करू. तुमचं पॉसिबिलिटी किती आहे, बारा तास आहे, चौदा तास आहे, तेवढा तास तुम्ही कंटिन्युअस अभ्यास करा. पण ते बारा चौदा तास तुम्ही दररोज करायला पाहिजे. Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. ठीक आहे, संडेच्या दिवशी तुम्ही हाफ डे ऑफ घेऊन टाका, काही हरकत नाही. हाफ डे, फुल डे नाही, तो ऑफ तुम्ही घेऊन टाका, काही हरकत नाही. तुम्हाला पण जीवन जगायचं आहे, त्याच्यामध्ये देवाने जीवन दिलंय तर काही ना काही तुम्ही करायलाच पाहिजे. पण बाकी टाइम तुम्ही कंटिन्युअस मेहनत घेतली पाहिजे. खूप जणांचं काय होतं, मी बघतो, माझे पण मित्र आहेत जे प्रिपरेशन करत होते, एकदा जसं आमच्या, आमच्या भाषेमध्ये म्हणतात की आली लहर गेला कहर, तसं नाही करायला पाहिजे की एक, एकदाच अठरा तास अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवस मग परत बारा तास, तिसऱ्या दिवस म्हणतात की नाही होते रे, माझ्याकडनं नाही होते वगैरे, असं नाही करायचं. कंटिन्युअस एक हॅबिट असली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही सायंटिफिक गोष्टी पण इन्कल्केट करून घ्या. सायन्स असं म्हणतात की दोन तास पाच मिनिटापर्यंत आपलं आपण लक्ष केंद्रित करू शकतो. आता नवीन रिसर्चेस आले आहे, त्या रिसर्च अशी गोष्ट म्हणते की मानवी कॉन्सन्ट्रेशन जे आहे, ह्युमन कॉन्सन्ट्रेशन, ते फक्त काहीतरी फोर्टी फाय मिनिट्स टू एक तासापर्यंत राहिलेले आहे. कारण लोकांना खूप मोबाईल बघायची सवय झाली आहे. मोबाईलमधनं जो ब्ल्यू लाईट येतो ते तुमचं कॉन्सन्ट्रेशन पण खराब करतं, डोळे पण खराब करतं आणि बाकी सगळ्याच गोष्टी तुमच्या खराब व्हायला लागतात. तर ठीक आहे, जरी तुमचा फोर्टी फाय मिनिट्सचा वेळ असेल तर फोर्टी फाय मिनिट्स ते एक तासापर्यंत तुम्ही अभ्यास करा. त्याच्यानंतर फक्त दोन तीन मिनिटाचा काहीतरी वॉक घ्या, किंवा तुम्हाला वाटत असेल की एक काहीतरी म्युझिक आपल्याला छोटं ऐकायचं, तेवढं म्युझिक ऐका, पण पुन्हा त्या डिसिप्लिनमध्ये या आणि पुन्हा एक तासानंतर परत अभ्यासाला बसा. ठीक आहे, एक तास अभ्यास, दोन तीन मिनिटं काहीतरी राऊंड मारला घरामध्ये, परत एक तास अभ्यास केला. असं तुम्ही केलं. त्याच्यानंतर मग लंच ब्रेक घेतला, काहीतरी स्नॅक ब्रेक घेतला आणि त्या टाइमला तुम्ही गाणे वगैरे ऐकले ते ठीक आहे, पण ते डिसिप्लिन पाळा. जेव्हा तुम्ही डिसिप्लिन मध्ये सगळं शेड्यूल बनवणार ना, तर तेव्हा तुम्हाला सोपं जाईल, तेव्हा तुम्हाला वाटणार नाही की मी काहीतरी वेगळं करतोय.
तुम्ही एकदाच अभ्यासाला घेतला आणि काहीतरी मी प्रूफ करून दाखवेल याच्यासाठी जेव्हा तुम्ही अभ्यास करतात खूप अवघड जातं, बरोबर आहे ना? मनात विचार असतो की मी काहीतरी प्रूफ करेल, काही कोणाला प्रूफ करायची गरज नाही, तुम्हाला फक्त स्वतःला प्रूफ करायचं आहे की तुमची किती कॅपॅसिटी आहे. दुसऱ्यांना प्रूफ करायला जाणार तर अवघड जाणार अभ्यास करणं. स्वतःसाठी अभ्यास करणार तर इंटरेस्टिंग अभ्यास करणार की अरे हे पण वाचून बघतो काय आहे नक्की, ते पण वाचून बघतो काय आहे नक्की, मला खूप वाचायला आवडतंय. तर अशा प्रकारे काहीतरी शेड्यूल वगैरे ठेवा तुम्ही. एक एक तासाचा ठेवा, दोन तीन मिनिटं ब्रेक घेतला, परत एक तास अभ्यास केला, दिवसाचे बारा एक तास अभ्यास झाला, चांगला तुमचा शेड्यूल बनेल. एकदा वाचा, दुसऱ्यांदा वाचा, रिव्हिजन करा, त्या प्रकारे कंटिन्युअस करत राहाल तर चांगलं राहील. बाकी मोस्टली आता असं जर सजेशन द्यायचं जर झालं तर एक एकटक जर मी सजेशन दिले तर सगळ्यांना वाटेल नाही नाही बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. तर माझं असं म्हणणं असेल की मी बोलायपेक्षा तुमच्यापैकी कोणाला काही प्रश्न असेल तर ते मी नक्की उत्तर द्यायला इच्छितो. कोणाला काही विचारायचं आहे का?
एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्या काही करिअरच्या संदर्भामध्ये. आता भरती झालेली आहे. ॲज पर माय नॉलेज आता ती मला वाटतं साधारण एखाद वर्ष तिचं ट्रेनिंगमध्ये जाणार आणि then ती जॉईन होणार पुणे कारागृह पोलीस म्हणून ती तिचं सिलेक्शन झालं आहे.
बरोबर बरोबर.
त्यानंतर सर आपल्याला डिपार्टमेंटली एक्झाम किती वर्षानंतर अलाउड करतात?
बघा जी लिमिट आहे आता कारागृहाचा मला काही क्लिअरली सांगता येणार नाही, पोलिसांचा मी सांगू शकतो. वेगळ्या वेगळ्या पोलिसांचं, कारागृहाचं किंवा एस आर पी एफचं यांचे थोडेसे रूल वेगळे वेगळे असतात, जास्त काही फरक नाही आहे.
हा पोलीस
जसं पोलिसांसाठी आपण जे पण करतो तर सहा वर्ष झाले किंवा आठ वर्ष झाले त्याच्यानंतर मग आपण एक्झाम वगैरे सुरुवात करतो, म्हणजे एक बेसिक नॉलेज झालं. ठीक आहे. तुम्ही जर ग्रॅज्युएट वगैरे असेल तर आता गव्हर्नमेंटने एक सुरुवात पण केली आहे की ज्यांचं ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं आहे त्यांना लवकर अपॉर्च्युनिटी आपण देतो. ठीक आहे. त्याच प्रकारे ग्रॅज्युएटसाठी माझ्या मते लवकर पण चान्स ऑपॉर्च्युनिटी असेल की पुढची जी इंटरनल डिपार्टमेंटल एक्झाम आहे ती तुम्हाला लवकरात लवकर देता येईल. ठीक आहे ना?
पियुषा ही पियुषा वारंग सर, ही राज्यसेवा प्रिलिम क्रॅक केली आहे तिने, तर ती आता आहे आपलं सेल टॅक्सला आहे, sale tax S T I ती.
अरे वा, good.
तर तिला जर सर जर यू पी एस सीकडे आपण प्रिपरेशन करायचं असेल तर साधारण तिच्यासाठी किती वेळ आणि कसा वेळ काढू शकतो? ती आता डॉकला आहे माझगाव.
येस. बघा, तुम्ही पहिलेच चांगल्या जॉबमध्ये आहेत आणि आता यू पी एस सीचा विचार करता चांगली गोष्ट आहे. माझे भरपूर सारे जे फ्रेंड होते ते अभ्यास म्हणजे कोणत्या ना कोणत्या कंपनीमध्ये असतील किंवा कुठे ना कुठे जॉब करत असतील, त्याच्यासोबत ते अभ्यास करत होते आणि ते सिलेक्ट पण झालेले आहेत. माझा एक बॅचमेट आहे जुबिन म्हणून, तो I B एममध्ये काम करत होता. काम करता करता त्यांनी यू पी एस सीचा अभ्यास केला आणि सिलेक्ट पण झाला. तर एक बेसिक नॉलेज तुमचं रेडी आहे. तुम्ही सेल्स टॅक्सचं जे जॉबसाठी प्रिपरेशन केले, एम पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी, ते एक बेसिक नॉलेज आहे. त्या बेसिक नॉलेजवर तुम्ही बिल्डअप करा.
जो पण तुम्हाला टाइम अवेलेबल राहतो त्या टाइममध्ये तुम्ही अभ्यास करा. एक्झाम्पल द्यायचं तर मी आणि माझा मित्र आम्ही मेट्रोने ट्रॅव्हल करायचो दिल्लीमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यास करताना, आणि मेट्रोचा जो टाइम असायचा वीस पंचवीस मिनिटं, तो आम्हाला वेस्ट नको जायला म्हणून मेट्रोमध्ये आम्ही लगेच पेपर काढून वाचायचो. कोणाशी काही बोलायचं नाही, काहीच करायचं नाही. मेट्रोमध्ये गेला गेला की लगेच पेपर वाचायचा. स्टेशनवर थांबलो, तिथे ट्रेन यायची वाट, म्हणजे मेट्रो यायची वाट बघायची, तर आम्ही पेपर काढायचो आणि पेपर वाचायला सुरुवात करायचो. तर असा जो जो शॉर्ट टाइम तुम्हाला मिळतो तो पण तुम्ही युटिलाइज करा. न्यूजपेपर वाचा, जेवढं तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळेल तेवढं जास्त वाचत राहा आणि नक्कीच सक्सेसफुल आहे. तुम्ही जर डिटर्माइंड आहेत की मला करायचंच आहे तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. आणि आता एकदा तुम्हाला जॉब लागल्यानंतर मी म्हणतो तुमचा कॉन्फिडन्स पण हाय असेल, बरोबर आहे ना? त्या हाय कॉन्फिडन्समध्ये करा तर अजून बेटर तुमचं प्रिपरेशन होईल. येस, कोणाला विचारायचं आहे का? भरपूर विद्यार्थी येतात, विचारायला येतात काय करायला पाहिजे काय नाही. नक्कीच वेळ येतो. मला पाहिजे की मी झालोय तर नक्की पूर्ण आपल्या समाजामध्ये पण लोक भरपूर जण सिलेक्ट व्हायला पाहिजे, जास्तीत जास्त लोक सिलेक्ट व्हायला पाहिजे, खूप जणांचं भलं व्हायला पाहिजे. This is my way of giving back to society.
Yes.
नक्की आपण कधी पण येऊ शकतो. Thank you. आपलं कोणाचं काही नसेल तर मी इथेच माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.